या.
तुम्ही मध्ये या, तुम्ही पैलवान मध्ये या, ते आपल्या मध्ये घ्या ना.
हां, खाली धरा. हां,
विक्रम दादा कुठे?
तुम्ही सगळे सगळे चेहरे आहेत तुम्ही,
हाजरी घेता का रे बाबा?
आता त्याला पडू नका. अरे यार, दिला आता तुम्ही पडला यार, कसं करताय?
चला, शुभेच्छा.
चला, शुभेच्छा.
शुभेच्छा. शुभेच्छा परत. रमेश पाटील.
हो, ओळखतो की, चांगलं ओळखतो. नेमकं वातावरण काय वाटतं
वातावरण महाविकास आघाडीच्या बाजूने आहे,
इथल्या उमेदवाराबाबत?
महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. मी तेच सांगितलं. आज तुम्हाला तुम्ही चांगला प्रश्न उपस्थित केला की राज्यात झालेल्या पहिल्या टप्प्यातल्या निवडणुका पाचही निवडणुका महाविकास आघाडी जिंकते आहे. आत्ता दुसऱ्या टप्प्यामध्ये नांदेड, अकोला, अमरावती, वर्धा, आमचं यवतमाळ आणि बुलढाणा या पाचही जागा आम्ही महाविकास आघाडी जिंकतो आहे. तर आमच्या या दुसऱ्या टप्प्यातल्याही जागा आम्हीच जिंकतो आहे आणि त्या पद्धतीचं वातावरण आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या बरोबर आज Maharashtra ची जनता उभी आहे हे स्पष्ट होत आहे.
उद्धव उद्धव ठाकरे साहेब ज्या पद्धतीनं सांगलीची जागा रेटत होते संजय राऊत साहेब, तेव्हा काँग्रेस हतबल झाल्यासारखी इथं साधारण चित्र होतं. तसं काय नेमकं घडलं, का हतबलता होती?
बघा, आम्ही आम्ही राष्ट्रीय पार्टी आहोत, आम्ही हतबल नाही आहोत. आम्हाला कारण की देशाच्या स्वातंत्र्यामध्येही काँग्रेसचाच वाटा आहे आणि देशाचं संविधान बनवण्यातही काँग्रेसचाच वाटा आहे आणि संविधान वाचवणे ही काँग्रेसचीच जबाबदारी आहे. त्यामुळे काही गोष्टीला एक पाऊल आम्ही मागं झालो म्हणून हतबल नाही, त्याला हतबलता नाही म्हणता येत. आमचं काँग्रेसची भूमिका देशासाठी राहिली, आम्ही नेहमी राहील. सोनिया गांधीच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये एकदा नाही दोनदा सरकार आल्या, पण त्याच वेळेस आता त्या नाही आहेत सुषमा स्वराज, त्यांनी सांगितलं की मी डोके म्हणून टाकणार नाही, हे करणार, ते मी आम्ही बहिष्कार टाकू, विदेशी नागरिक कशी बनू शकतं. आता देशाच्या लोकांनी निवडून दिलेल्या सोनिया गांधींना त्या विदेशी नागरिक म्हणत असतील, या लेवलवर, खालच्या लेवलवर बी जे पी जात होती, तो आपण सगळ्यांना माहीत आहे. इतिहास तर काही एकोणीसशे सत्तेचाळीसचा नाही सांगत मी, आत्ता काल परवा सांगतो. तरी विरोधकांचा आवाज आणि देश तुटू नये ही भूमिका घेणारा काँग्रेस पक्ष आहे. आम्हाला तो रो लोभ आणि ह्या सगळ्या गोष्टीचं नाही, आम्हाला देश महत्त्वाचा आहे आणि काँग्रेस पक्ष त्याच्यासाठी काम करते आणि सांगलीतला काँग्रेसचा कार्यकर्तासुद्धा देशासाठीच काम करेल, महाविकास आघाडीसाठी काम करेल असा आमचा विश्वास आहे.
एकही कार्यकर्ता नेता दिसत नाही आज आज अखेर.
आज आत्ता मीटिंग झालेली आहे, तुमच्यासमोरच मीटिंग झाली, त्यामुळे आजपासून सगळे कामं लागतील.
दोन्ही दुसरा तुमचा मित्रपक्ष आहे, तिकडूनही तसंच आहे. पण आपण वाढवतो कोणाला वाढत.
असेल तर एखाद्या झाडाला पाणी घालायचं किंवा काही प्रयत्न करू, थोडाफार करतील, जास्त दिसत नाही एकूण आता आम्हाला
आमचं काँग्रेस त्या ताकदीनं जिल्ह्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत उभी राहील.
आता सुद्धा सभा झाली. सभा झाल्यानंतर फक्त विशाल पाटलांचाच तिथं उल्लेख करण्यात आला आणि अं, जयघोष करण्यात आला, घोषणा देण्यात आल्या जो सभेमध्ये.
विषय झाला.
तुम्ही गेल्यानंतर सगळेच कार्यकर्ते तिथं
आमच्यासमोर असं आहे, चार लोकांनी घोषणा केल्या त्यालाच तुम्ही वाजवत असाल तर ठीक आहे, पण आम्ही तेवढं तीन तास तिथं मी बसलो होतो, एकाने कोणी घोषणा केल्या नाहीत.
कुठंच नाही.
आम्ही काही बंदुकी घेऊन उभं राहिलो नाही, काही ईडी नाही लावून टाकली कोणावर, आम्ही काही सी बी आय नाही लावला, काही पोलिसांचा दबाव नाही आणला. आखरी त्या ठिकाणी तुम्ही होतात, आम्ही होतो, आम्ही तीन तास तिथं तब्बल बसलो होतो, कोणीच काही तिथं आवाज नाही केला. तर तुमच्या मागं कोणी केलं असेल तर तो त्याला आता मला काय माहीत.
विशाल पाटलांवर कारवाई करणार आहात का आपण?
आज हा सगळा अहवाल आम्ही दिल्लीला पाठवू आणि केंद्रात दिल्लीतून जे काही आदेश येतील त्याचं पालन केलं जाईल.
ठाक ठाकरे साहेब, ज्या पद्धती
एकंदरीत तुम्ही पाहिला आता.
दृष्ट लागली आहे, नेमकी दृष्ट कोणाची लागली?
महावि भाजपचा पराभव करायचा असेल,
जी काही दिष्ट लागलेली आहे तिला आम्ही वेळेप्रमाणे उतरवू. हां,
कोणाची दृष्टी लागली असं?
कोणाची आहे?
ते त्याला शोधणं चालू आहे.
काँग्रेस कार्यकर्त्यांची अशी भूमिका असेल की भाजपचा पराभव करायचा आहे आणि तो महाविकास आघाडीच्या सोबत सांगलीत गेल्यानंतर होणार नाही, तर अशा वेळेला काँग्रेस कार्यकर्त्यांनी काय करावं?
नाही, मूळ प्रश्न आहे की एक लोकसभा निवडणुका आपण पाहिलं असेल आणि तुमच्या माध्यमाच्याच माध्यमातून आम्ही कळवतो की वन नेशन वन इलेक्शन जे काही आणि चारसोच्या पार आणि भाजपचे सिटिंग असलेल्या खासदारांनी सांगावं की आम्हाला चारशे पार जागा कशासाठी पाहिजे, तर आम्हाला याच्यानंतर देशामध्ये संविधानच ठेवायचं नाही. तर पुढच्या निवडणुकाच नाहीत ना. आखरी पक्ष, लोकशाही या सगळ्या संविधानाच्या आधारावर आहेत. भाजपची मानसिकता एकदम स्पष्ट आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र आहेत, त्याला काही नाकारता येणार. आम्ही मा माझ्या पण भावना यांच्यापेक्षा जास्त तीव्र आहेत, मी माझ्या भाषणातही सांगितलं. पण मूळ प्रश्न तो नाही ना की सध्याची स्थिती देशासाठी भयावह आहे आणि अशा परिस्थितीत सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नेहमी देशाच्या लढाईमध्ये सहभाग काँग्रेस सांगली जिल्ह्याच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा राहिलेला आहे, तो आता पण राहील, याच्यामध्ये आमच्या मनात कुठली शंका नाही.
वाटतं का एकूण मेळावा मेळाव्यातला सूर किंवा सांगली सद्यस्थिती असलेल्या सगळा अंदाज आल्यानंतर की हे शक्य होईल असं?
बिलकुल होईल, कारण की आमच्या नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधीजीवर ज्या पद्धतीचा नरेंद्र मोदीच्या सरकारने जो आघात केला, खोटे आरोप लावले आणि त्यांना जो त्रास दिला, याचं काँग्रेसचा कार्यकर्ता कधी विसर पडू देणार नाही. आणि त्याच्यामुळे सुरुवातीचा हा काळ आहे थोडासा कठीणाईचा आहे, कारण की आम्ही सगळ्यांनीच ठरवलं होतं आणि सांगली परंपरागत जागा ही काँग्रेसचीच होती, पण आघाडीच्या धर्मामध्ये काही गोष्टी एक पाऊल मागं यावं लागतं, त्या पद्धतीचा हा निर्णय झाला. स्वाभाविक आहे की काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ती नाराजी आहे, पण ती नाराजी दूर करण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ.
शंभर टक्के काँग्रेसचा रोष नाही.
बघा, जेव्हा जागा वाटपा असतात त्या जागा वाटपामध्ये सगळ्यांनाच वाटतं की ही जागा आम्हाला मिळावी, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटते, सगळ्यांचंच राहतं. आज आम्हाला अनेक जागा काँग्रेस लढते आहे, तिथं काही लोकांची नाराजी राहू शकतं, पण एकदा जागा वाटप झाल्यानंतर हा विषय इथं क्लोज होतो आणि संघटन म्हणून महाविकास आघाडी म्हणून सगळेजण कामाला लागायचं. Thank you. त्याला कोणी असेल ना त्याला निरोप द्यायला लाव ना, त्याला काय रे तो परमिशन वगैरे घेऊन ठेवलं. हां, सांगलीतील सगळ्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सोबत आज आम्ही बैठक घेतली आणि बैठकच नाही तर एक मोठी जाहीर सभाच होती आणि सगळ्या तालुक्यांच्या अध्यक्षाच्या भावना त्या ठिकाणी समजून घेण्यात आल्या. जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी यांच्याही भावना समजण्यात आल्या आणि त्या माध्यमातून जी काही परिस्थिती इथं उद्भवलेली आहे त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार चंद्रहार पाटील त्यांना सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, कारण की आज देशातली जी परिस्थिती आहे ती भया भयावह आहे. देशाचं संविधान आणि लोकशाही दोन्हीही धोक्यात आलेली आहे आणि अशा या परिस्थितीत जे काही सत्तेचा दुरुपयोग गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने केला आणि त्या माध्यमातून देशही विकलं आणि देशाला कर्जबाजारी करून ठेवण्याचं पाप केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या नेत्या सोनिया गांधीजी, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीने आणि प्रियंका गांधीजींना ज्या पद्धतीने त्रास दिला गेला, धक्केबुक्के केले गेले, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवल्या पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत देशामध्ये पुन्हा काँग नरेंद्र मोदीचं सरकार येता कामा नये याची खबरदारी प्रत्येक काँग्रेस कार्यकर्त्यांनी घ्यावी, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि काँग्रेस एकजुटीनं सांगली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्याबरोबर उभी राहील.